अयोध्येतील राम मंदिराच्या उभारणीतून सरकारला चारशे कोटी रुपये मिळण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त असे की, श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टचे सरचिटणीस चंपत राय यांनी म्हटले आहे की, अयोध्येतील राम मंदिराशी जोडल्या जाणाऱ्या सुरू असलेल्या बांधकामामुळे सुमारे चारशे कोटी रुपयांच्या वस्तू आणि सेवा कर अर्थात जी एस टीतून उत्पन्न होईल असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. मात्र बांधकाम पूर्ण झाल्यानंतर कर वसुलीचा खरा आकडा कळेल, असे राय यांनी सोमवारी मध्य प्रदेशातील इंदूर येथे आयोजित सार्वजनिक सत्कार समारंभात म्हटले आहे. माझा अंदाज आहे की सरकारला राम मंदिराच्या उभारणीतून कामातून जी एस टी म्हणून सुमारे चारशे कोटी रुपये मिळतील. सत्तर एकरावर विकसित होणाऱ्या संकुलात एकूण अठरा मंदिरे बांधले जातील. त्यात महर्षी वाल्मिकी, शबरी आणि तुलसीदासांच्या मंदिराचा समावेश असेल.